आई, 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 आले बघ मी. आले वाटतं रश्मी. हा, ते बिचारी सासू मला एवढं रडत ढसा ढसा रडत होती फोनवर आणि हे कुशाल अक्षरशः नाही. हिच्या नवऱ्याला सुद्धा, जावाई बापाला सुद्धा काय माहीत नाहीये. थांब जरा, तुला आहे ना तुझ्या नवऱ्यासमोर दोन थोबाडीत लावते दम. हा, असे संस्कार दिले काय मी तुला? आई, अगं हाय का नाही घरात? दरवाजा तर उघडा दिसतोय. हा हा, आले आले. काय आई पण का नाही, आईचं लय असतं. घरात अचानक जर गेली तर मला म्हणते की नाही ना रश्मी, थांब जरा, हा लेकराची दृष्ट काढू दे, तुकडा उतरून टाकू दे, म्हणून मला थांबावं लागतंय. आणि आता आवाज देते तर काय करते, किचनमध्ये असेल, त्यामुळे आवाज आहे ना तिला. आई, अगं किती आवाज दिले? हा, अगं काय, मला तर असं वाटलं की तू दरवाज्यात वाट बघत बसली असेल की आता माझी रश्मी येणार आहे, जावाई बापू येणार आहे, हा तुझी लाडकी गोंडस सुरमेशा येणार आहे म्हणून. आणि मला तिथं किती वेळ थांबवलंय. तुझी वाटच बघत होती ग, तुझी वाटच बघत होती. पण आहे ना सासूबाईने फोन केला होता तुझ्या सासूबाईने, हा त्याच्यामुळे जरा फोनवर बोलत बसली होती. हं? काय ग, काय झालं का? अगं आई, माझी सासू तर का नाही, हे बघ आता आहे ना, हे बघ आता त्यांच्या पोरासमोर बोलते. हा, सुरमेशीच्या बाबांना सुद्धा माहिती आहे, ते माझी सासू म्हणणारी कधी सुधारणारच नाही बघ, सारखी मला घालून पाडून घालून पाडून बोलत असते बघ, माहिती आहे का? आता मी म्हटलं रक्षाबंधनला जाते म्हटलं, सुरमेशीच्या बाबांना तुझ्या जावाई बापाला म्हणलंय मी जर तिकडे रक्षाबंधनला गेले ना म्हणलं येतच नाही मग. पण कसं तरी ना हे ना त्यांच्या आईला कसं तरी सांगितलं समजून, तेव्हा कुठं ग बसली आहे. पण हे बाहेर गेलं का नाही जाऊ, म्हणजे माझा सासरा नवरा बाहेर गेलं की तिचं सारखं सारखं काय नाही काय काय नाही काय मला छळत असते, भांडे घास ग रश्मी, हे कर ग रश्मी, ते कर ग रश्मी, आणि ती कुशाल झोपत असते माहिती आहे का? जाऊ दे मरू दे बाई आई, तिचा विषय नको. आणि तुला कशाला फोन केला होता? हां, म्हणजे रश्मी पुसली का नाही म्हणून केला असेल, आहे का नाही? होय रश्मी, बया तुला किती चांगले मी संस्कार दिले आहे का नाही ग? शब्द ना शब्द खरा बोलते. हं? तसं नाही, तुझी सासूने फोन केला होता, तू रश्मी म्हणजे तुमची रश्मी मला भांडते, अशी म्हणते तशी म्हणते अशी म्हणत होते ग, रडत रडत बोलत होती मला, म्हणून सनी तिच्यासोबत फोनवर बोलत होती. हं? खरं आहे का ग? ती का रडत होती? सांगत होती तुला बोलते म्हणून सनी. अगं आई, ती सासू आहे ना, उगं काय काय माहिती का दुसऱ्याला बोलायचं आणि तुझ्यासमोर का नाही तुम्हाला वरडावं, तुम्हाला असं म्हणावं की रश्मी कशाला सासूला बोलते म्हणून आहे ना रडायचे सगळं नाटक करते. विचार, तुझे जावाय बापू माहीतच आहेत, विचार त्यांच्यासमोर, त्यांना सगळं माहिती आहे त्यांची आई काय लायकीची म्हणून सनी. विचार, तूच विचार.
नाही नाही मामी, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आईचा स्वभाव तसाच आहे, त्याच्यामुळे मी काय लक्ष देत नाही. रश्मीला म्हणत असतो एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देत जा. पण आता माझ्या आईला किती समजून सांगितलं तर तुम्हाला तर माहिती आहे ना मामी, तिचा स्वभावच तसा आहे म्हणून. तुम्ही काय मनाला लावून घेऊ नका. काय बोलली ही झाली तर हे बघा, मी परत रिटर्न गेलो का नाही मी तिला परत बोलतो, सांगतो नीट समजून. तुम्ही नका टेन्शन घेऊ. रश्मीला इथनं पुढं काय बोलणार नाही ती.
जावाय बापू, सुरमिशा झोपली, तिला मी आणा इकडं, तिला आहे ना आतमध्ये टाकून आले मी, आणि ती बॅग पण आणा. हा, आणि रश्मी तुम्ही इथंच थांबा जरा, मी लगेच आले 2 मिनिटात, सुरमिशाला आतमध्ये झोपवते. हं? आलेच मी.
बरं बरं ठीक आहे मामी, हे घ्या, झोपली बरं का.
हा झोपली म्हणूनच म्हणलं आणा इकडे, हात अवघडला असेल. तुम्ही दोघं इथंच थांबा जरा. हं?
हो हो मामी.
सुरमिशा काय ग बाया, कसलं लिकडं झोपलंय ग, आरामात झोपलंय बघ कसं.
सुरमिशीच्या बाबा, बघितलं का? हा, आईने ना आपल्याला इथं थांबवलं म्हणजे तुकडा हे उतरून टाकायचा असेल, पण नाही हो, सुरमिशीला कसं काय घेऊन गेली आई? झोपली म्हणून सनी आहे का नाही, पण आपल्याला काय इथं थांबवलं?
रश्मी, मला वाटतंय तुझ्या आईच्या मनामध्ये वेगळंच दुसरं काहीतरी चाललंय बघ. मला वाटतंय माझ्या आईने फोन केला आणि तुझ्या आईला काहीतरी भरवलंय वाटतं, तुला काहीतरी बोलणार आहे असं वाटायला लागलंय मला बघ.
अहो सुरमेशीच्या बाबा, मला काय वाटतं माहिती आहे का, तुमच्या आईने फोन करून का नाही माझ्या आईला काहीतरी सांगितलंय वाटतं. पण तुमच्या आईला कुठं माहिती आहे की माझ्या आई वडील सुद्धा तुमच्या आईवर नकभर सुद्धा विश्वास ठेवत नाहीयेत. माझ्या आईवडिलांना सुद्धा माहित आहे की आहे ना तुमच्या आईने परत तुमच्या बहिणीने मला किती छळ छळ छळल्या, मारायचा फार प्रयत्न केला. हा, आणि माझ्या आईवर विश्वास ठेवन. तुमच्या आईला पण कळायला पाहिजे होतं कुणाला फोन करावं कुणाला नाही. जाऊ दे मरत तिकडं. हं?
नाही नाही रश्मी, ही आहे ना मी माझ्या आईला किती समजून सांगितलं ना तरी काय तिला अक्कलच नाही बघ. रश्मी, तू आता रक्षाबंधनला आली ना, इथं जरा अर्धा दिवस राहा, तुला परत न्यायला येतो. आपल्याला कुठंतरी मस्तपैकी रूम बघू, नाहीतर आईला सांगतो, आई या घरामध्ये तू तरी राहशील नाहीतर रश्मी तर राहील, आम्हाला संसार करू दे बाबा म्हणतो, तू काही असं काही करू नको. अगं आता तुझ्या आईच्या जर मनात आलं तुला इथं कायमचं ठेवायचं म्हटल्यानंतर झालं का माझ्या संसाराचं केलं का वाटू आईने? हां, त्यामुळे हे बघ तू इथं राहा, मी लगेच संध्याकाळी निघतो आणि आईला चांगलं ठणकावून सांगतो, आई तू मला ह्या घरात नाही पाहिजे म्हणून.
हो ना हो, सांगा तुम्ही आहे ना काय करा, संध्याकाळी जावा, मी इथं राहते. हां, 5-6 दिवस इथं राहते आणि तुम्ही तुमच्या आईला ठणकावून सांगा मला तू घरात नाही पाहिजे म्हणायचं, असं सांगून टाका. लय झाले तुमच्या आईची नाटकं, कवर सहन करायचं मी सांगा बरं. आपला संसार मोडाय आला पार तुमच्या आईमुळं. हो हो, बरोबर आहे बरोबर आहे रश्मी. हां जावाय बापू, तुम्ही काय करा संध्याकाळी रिटर्न जावा आणि तुमच्या आईला ठणकावून सांगा अजिबात राहू नको म्हणायचं ह्या घरामध्ये. अगं हो ना आई, मी तुला तेच सांगणार होती. बरं आई, ते माझ्या सासूचं आहे ना पुराण जाऊ दे, माहिती आहे का, ती आहे ना आजचं उद्या आहे ना ती घरात राहणार नाही बघ. आम्हाला का नाही घरात राहिलं तर आम्हाला संसार नीट करून देणार नाही. आता तुझ्या जावाय बापू का नाही तिथून गेल्यानंतर संध्याकाळी त्यांच्या आईला काय बोलायचं ना ते बोलतील. हा अगं आम्हाला इथं उभा का केलं या? हा अगं घरात तर येऊ दे. हा इथंच उभा केलं, इथंच बोलायला लागली तू. हो ना हो ना, घरातच बोलवायचं तुला. हं? जावाय बापू, रश्मी काय काय म्हणले तुम्हाला? हं? नाही रश्मी माझ्या पुरीने तुमचं कान भरलं का तुमच्या आईविषयी? हां नाही, तुमच्या आईविषयी तुम्ही तुमच्या विरोधात बोलता ना, म्हणजे तुमच्या रश्मीच्या साईडने बोलता आणि तुमच्या आईच्या विरोधात बोलता असं मला कळालंय. हं? म्हणजे तुमच्या आईने मला 2-4 वेळेस फोन केला, मला म्हणत होती रश्मीला फोन करून सांगा दोन गोष्टी समजून, पण काय झालं कामाच्या गडबडीमध्ये मी फोनच नाही केला. म्हणलं आता रश्मी येणारच आहे तर फोन करण्याची समोरासमोरच सांगावं म्हणलं, म्हणून तरी तुम्हाला विचारते मी.
नाही नाही मामी, तसं काय नाहीये, रश्मी माझं काय कानबिन भरत नाहीये. तुम्हाला तर माहित आहे की शालिनी ताईचा आईचा स्वभाव कसा आहे. आईची एखादं नोंद करून काय करते, मी बाहेर गेलो बाबा बाहेर गेलो का नाही तर रश्मीला काय ना काय काय ना काय टुमणं देती बोलती. परत तुमच्याविषयी तिच्या म्हणजे नाही का रश्मी तुझ्या आईबापाने काय तुला असं संस्कार दिलं, लय काय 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 बोलती, मला रश्मी सांगते सगळं, पण मी काय जास्त लक्ष देत नाही आणि लय भांडणं नको घरातले वाद नको म्हणून सनी रश्मीला सांगत असतो की जाऊ दे म्हणलं, एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने तू आपलं सोडून दे म्हणून.
बरोबर आहे जावाय बापू. कसं आहे माहिती आहे का, तुमच्या आईचा स्वभाव पहिल्यापासून आहे, पण माणूस काय माहिती आहे का, एकदा चुकल्यानंतर थोडं तरी काय आहे ना बदलण्याचा प्रयत्न करतो. हे तुम्ही तुमच्या आईला नीट बसून सनी व्यवस्थित विचारलं का, हा कुणाचं चुकतंय किंवा रश्मीचं काय चुकतंय का, हे नाही विचारलं. हं? तुम्ही बाहेर जाता, बाहेरून आल्यानंतर हा घाई गडबडीमध्ये खायचं प्यायचं की झालं तुमच्या बायकोपाशी बोलायचं. हा अहो आईला पण थोडं विचारायचं, मान्य आहे मी ही माझी पोरगी आहे, पण पोरीच्या विरोधात बोलते म्हणून काय करस मी? हं? आई काय बोलती, इकडे तू 2 मिनिटं इकडे जरा माझ्या जवळ तरी. काय गं, काय झालं बोल की. अगं आई, सुरमिशाच्या बाबासमोर काय बोलू नकोस. तुला माहित आहे का, अगं माझ्या सासूची चांगली जिरवली मी, माहिती आहे का, ती चांगली जसा जसा रडते. तिने मला जसं छळलंय ना तसंच मी छळते या, पण ह्यांच्यासमोर नको ना बोलू तू. मी तुला सविस्तर एकटीमध्ये सांगते, तू कशाला ह्यांच्यासमोर बोलायला लागली काय पण. हां माझ्या माझ्या साईडने बोलतात आहे ना हे, तू गप्प बस, काय सुद्धा बोलू नको, तुला सगळं सांगते. सासूला मी कशा पद्धतीने चांगलं हँडल केले, गप्प बस तू आता सध्या. आई तू मला मारलं? हा तुला माहित आहे का नक्की काय आहे, काय नाही म्हणून सरी?
पहिला सासूबाईने चक्क रश्मीला दोन कानाखाली मारले ते आईने एवढं काय सांगितलं?
हे संस्कार दिलेत का मी तुला? हं? हे संस्कार दिलेत आहे? हा नाही, मला माहित होतं तुझी सासूने 2-4 वेळेस फोन केला होता, रडत होती, त्याच्यावरूनच कळालं की तू बोलते म्हणून सुने. पण आता तू तर मला सांगितलं माझ्या कानात की मी माझ्या सासूचा बदला घेते, हा ती जशी वागली तशीच तू वागायला लागली तिच्यासोबत. हा असे मी असं बोलले होते तुला, असे मी संस्कार दिले का तुला? होय ग?
काय काय सांगताय मामी तुम्ही? म्हणजे म्हणजे आई चुकत नव्हती, रश्मी चुकत होती.
होय जावाय बापू, माझी पुरगी चुकली ह्यावेळेस म्हणून तिची बाजू नाही घेणार की ती माझी पुरगी म्हणून सनी. तुमच्या आई मला 2-4 वेळेस रडू रडू फोन करत होती, सांगत होती, हा फोन करून सांगा तुमच्या पुरीला, सांगा पुरीला. पण आता रश्मीने साबित केलं की ती चुकीची आहे म्हणून आणि ती बदला घेण्यासाठी तशीच वागायला लागली आहे. हे तुम्हाला माहीत नाहीये. हं? तुम्हाला सांगत होते ना रश्मी की तुम्ही बाहेर गेल्यानंतर, तुमचं वडील बाहेर गेल्यानंतर ती सासू बोलते म्हणून. सासू नव्हती बोलत, म्हणजे तुमची आई बोलत नव्हती, माझी पोरगी तुमच्या आईला बोलत होती. काय ग रश्मी, हं? बोल ना. हे सगळं सगळं जे काय सांगत होती तुझ्या नवऱ्याला सगळं खोटं होतं म्हणून. हं? ती त्यांची आई तुला छळत नव्हती, तूच त्यांच्याविषयी बोलत होती, काय बाय काय बाय, नवऱ्याचं तू कान भरत होती म्हणून. भरत होती का नाही? बोल ना आता. का आता का खाली मान घालून बसली? हं? बोल की आता, दात खेळ बसले काय? बोल, सांग जावाई बापूला सांग लवकर, काय खरं काय खोटं सांग. मग काय झालं आई, काय झालं मी बोलली तर? आ आतापर्यंत ह्यांच्या आईने त्या त्या बहिणीने किती छळलं मला, छळ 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 छळलं ना, मग मी थोडं बोलले तर तू लगेच काय त्या सासूची साईड घ्यायला लागली. तुला माहित नाहीये माझ्या सासूने मला किती किती, तुला सगळं माहित कसं नाहीये? सगळं माहित आहे ना तुला. मग मी थोडं बोलले तर काय झालं? हा नाही, माझ्या सासूने तुला 2-4 वेळेस फोन केला रडत रडत, तर तुला लगेच तिची किव यायला लागली आणि पोटच्या पोरीची लगेच तू ही करायला लागली का? हा अगं रश्मी, किती जर केलं तर ती तुझी सासू आहे, मान्य करते ना मी, पण अगं ती तुला चांगलं बोलण्याचा प्रयत्न करते ना, ती करते का नाही? हा अगं तुला तू मी काय म्हणते, मी तुला असं शिकवलंय का ती सासू तुझी नणंद तशी वागली म्हणून तू पण तसंच वागणार का? हा मग त्यांच्यामध्ये आणि तुझ्यामध्ये काय फरक आहे? काय फरक आहे सांग ना मग. हा लय लय ना तू तोंडवर करून बोलू नका रश्मी, पाहुण्यासमोर तुला अजून दोन थोबाडीत लावेल. हं? पाहुणं हे बघा, माझी ह्या वेळेस पोरगी चुकली आहे. हं? तुम्ही तुमच्या आईला सुद्धा नीट तिची बाजू घेऊन सनी विचारायला पाहिजे होतं. तुम्ही बायकोचं ऐकलं आणि तुम्हाला असं वाटलं की आपली आईच चुकीची आहे. अहो 2-4 दिवस झाला बिचारी फोन करते, रडते डसा डसा. हा मला फोनवर कळालं सगळं, कोण खरं बोलतोय आणि कोण खोटं बोलतोय, आणि तुम्हाला समोरासमोर घरात एका राहून सनी कळालं नाही? हा
रश्मी, तू माझ्याशी कुठं बोलली? माझं कान भरत होती. म्हणजे आई मला सांगत होती की तुझी बायको कान भरती, हा मायलेकाची ताटातूट करते, म्हणजे हे सगळं खरं होतं. हा हे बघा मामी, मी खरंच विश्वास नाही ठेवू शकलो बघा, की मला असं वाटलं की आई चुकीची वागत होती म्हणून आई चुकीची असेल असं वाटलं मला. पण मला माहित नव्हतं, मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की रश्मी सुद्धा माझ्यासोबत खोटं बोलल म्हणून आणि माझ्या आईला छळायला सुरुवात करेल म्हणून.
हे बघा, हे बघा सुरमेशीजी बाबा, मी मी तुमच्या आईला अशी काही बोललेलं नाहीये, नॉर्मलच बोलत होती. तुमच्या आईने आणि बहिणीने तर मला किती छेडलं, आपल्या पोरीचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, तुमच्या बायकोचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. तसं तर नाही मी काय केलं, काय केलंय सांगा बरं? एवढी वाईट नाही वागली मी.
अगं रश्मी, पण माझ्यासोबत तरी तू खोटं बोललीस ना, मला सांगितलं नाही ना. तू माझं कान भरलंस ना शेवटी माझ्या आईच्या विरोधात. हा हे बघ, मी असं म्हणत नाही की माझी आई आई चुकत नसेल म्हणून. अगं पण तू सांगायचं तरी ना की नाही नाही बाबा, मी तुमच्या आईला बोलली ही केली म्हणून. अगं काय का रश्मी, मला तुझ्या ऐकून कळतंय ही. मामी हे बघा, मी रश्मीला इथं सोडलंय आणि मी आता सध्या आहे ना माझ्या डोक्यात अक्षरशः लई राग आहे रश्मीविषयी, तर हिला राहू द्या इथं 10-15 दिवस. मी येतो मामी, हं? येतो मी, फोन करतो तुम्हाला. आणि मामी खरंच तुमचं धन्यवाद मानायला पाहिजे की माझी आई खरी का कुठे ही तुम्ही मला सांगितलं. ठीक आहे, मी जातो घरी आणि माझ्या आईची माफी मागतो मी. आणि रश्मी, मला ना आता तुझं तोंड बघायला सुद्धा इच्छा नाही आहे, माझ्याशी खोटं बोललीस तू.
अहो जावाय बापू, हे बघा जे काय झालंय झालं, पण तुम्ही असं रागाने जाऊ नका. हं? मी का तुम्हाला बसा म्हणले नाही, घरात या म्हणले नाही, कारण आहे ना माझ्या पुरीविषयी मला आहे ना लय राग होता आणि राग आहे अजून. हं? हे बघा तुमच्याविषयी राग नाही, या घरात या. हां जेवण खावण केलं, स्वयंपाक चांगला केलाय मी. हं? पाणी घ्या, चहा पाणी हे करून सनी जेवण हे करून मग जावा तुम्ही. हं? असं डोक्यात राग घालून जाऊ नका, ऐका तुम्ही माझं.
नाही नाही मामी, काय माहिती आहे का, रश्मी खोटं बोलली माझ्यासोबत हेच मला माहीत नाही आहे. आणि हे बघा मामी, तुमच्याविषयी काय राग नाही आहे, असं नका तुम्ही असं समजू नका की इथं जेवलो नाही, पाणी नाही पिलो म्हणून मी तुमच्यावर रागाला गेलोय. तुमच्यावर रागाला नाही गेलो, एका दिवशी इथं येऊन मी एक मुक्काम करून जाईन, पण आता मला इथं एक क्षण सुद्धा राहायचं नाही आहे, थांबायचंच नाही मला एक क्षण. मी मी येतो मामी, तुम्हाला निवांत फोन करतो. मला इथं कुणाची तोंड बघायची नाही येते आता. माझ्याशी खोटं बोललेली खोटं वागलेली माणसासोबत तर मला आहे ना अजिबात एक मिनिट सुद्धा त्रास होतोय मला आता एक क्षण जर इथं थांबलो तर. मामी येतो मी.
हे बघा सुरमेशी बाबा, तुम्ही लय बोलायला लागलेत, आती बोलायला लागलेत. तुम्हाला चांगलंच माहित आहे तुमची आई कशी म्हणून. हे बघा, मी इथं माझ्या आईची इथं आले ना, कायमची राहील बघा आणि आपला संसार मोडल आणि ह्याला जिम्मेदारी फक्त आणि फक्त तुमची आई असेल. तुमच्या आईने संसार तर तुमच्या बहिणीचा म्हणजे शालिनी ताईचा तर मोडलाच आणि आता लग्न लावून दिले, कसं काय माहिती पण टिकतोय का नाही. पण आहे ना, हे बघा, तुम्हाला जर तुमच्या आईची बाजू घ्यायची असेल ना तर हे बघा, मी मी आहे ना नांदायला येणार नाहीये, इथंच राहीन आईपाशी कायमची. जावाय बापू, निघा तुम्ही, हं? मग आता मी म्हणत होते जेवण खवण करून सनी जावा, चहा पाणी करून जावा, पण काय माहिती आहे का, तुमच्या समोर आहे ना अजून तुमच्या बायकोचा अपमान आणि तुमच्या समोर अजून तिच्या दोन थोबाडीत नाही लावू शकत, हं? जास्त तिचं हे करत नाही. तुम्ही काय करा, तुम्ही निघा निवांत या मुक्कामी, हं? रश्मीला कसं सरळ करायचं ते मी बघते. तिचं तोंड लई चुरचूर चुरचूर करायला लागले. हा, कुणाची सावली पडली हिच्यावर? तुम्ही काय करा जावाय बापू, निघा तुम्ही. तुम्ही कसली काळजी करू नका आणि तुमचा संसार मोडणार नाहीये, हं? शांताबाई जिवंत असताना तुमचा संसार सुखानेच होईल. त्याची अजिबात तुम्ही खंत ठेवू नका कसलीच, हं? जावा तुम्ही, हं?
ठीक आहे मामी, येतो मी. सुरमिशाची काळजी घ्या मामी.
नका काळजी करू, या तुम्ही पाहुणे, या.
राहित कायमचीच आता. बघ तुम्ही पण कशी येते तिकडं ती.
रश्मी, चल घरात, हं? घरात चल, तुला समजून सांगते दोन गोष्टी. आई, झालं का तुझ्या मनासारखं? हा, नाही नाही, माझ्या सासूने अशी काय तुला नाही ती रडली मुळे मुळे रडली म्हणून तू तिच्यावर विश्वास ठेवते का? आणि नाही, मी काय असं सासूला काही घराबाहेर तिच्या हाताला धरून घराबाहेर काढलं होतं का? सांग ना, एवढी काय बोलली होती? हे बघ आई, तुला काय सुद्धा माहित नसतं. तू आहे ना माझ्या नवऱ्यासमोर मला हाणायचं नव्हतं आणि हे सगळं आहे ना माझ्या नवऱ्यासमोर तुला बोलायची काही गरजच नव्हती. मी राहणार होती नाही ते 4-5 दिवस. माझा नवरा गेल्यानंतर मग नंतर तुम्हाला सांगू शकत होते ना सगळं. अगं रश्मी, रश्मी, काय झालंय काय तुला? अगं तू पहिल्यासारखी नाही राहिली. हा, अगं मी असे संस्कार नव्हते दिले तुला. काय झालंय काय? हे बघ, तुझी सासू रडत होती आणि तू स्वतः आता कबूल केलं नाही तर मी माझ्या सासूचा बदला घेत होती म्हणून. बघ, बदला बिदला घ्यायला आपण कोणी हे नाहीये. हा, अगं त्यांची कर्म त्यांना शिक्षा देतील ना, तू कशाला बदला घेते नाही करते? अगं बिचारी किती रडत होती, तिने अक्षरशः तिने सुद्धा भोगलंय. हा, अगं तिच्या मला सांग, तिच्या पुरीचं लग्न तुटलं. हा, मला सांग बरं, तिच्या ते जे जावाई आहे ना ते बाळू पाहुणं, तिने दुसऱ्या पुरीसोबत लग्न केलं. मग तिच्या पुरीची तिला काळजी होती गण, त्यातमध्ये तू भर टाकते. आणि तूच मला म्हणली होती ना की नाही गं आई, सासू म्हणणारे नाही काय बोलत, शालिनीच बोलते मला जास्त. आणि आता शालिनीचं लग्न झालं होतं आणि मग तुझी सासून तू तेवढी दोघं चौघं होतं की ग तुम्ही, मग कसला बदला घेत होती तू, हं? आई, म्हणजे म्हणजे मी चुकीचं वागले का गं आई? मला काहीच कळलं नाही बघ. म्हणजे मी सासूला बोलायला लागली, बिचारी माझी सासू चांगली बोलत होती आणि मी मी मला खरंच तिचं अश्रू बिश्रू दिसलं नाहीये. आणि खरंच आई, म्हणजे मला असं वाटतं माझं चुकलं अगं. पण आई, तू तू ये ना, सुरमिशीच्या बाबांना कळालं आता, ते मला म्हणले की इथंच कायमचं राहा. आणि आता माझ्या सासऱ्याला जर कळालं तर ते सुद्धा अक्षरशः मला म्हणतील की रश्मी, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. ही त्यांना सुद्धा खूप मोठा धक्का बसला गं आई. मला तर काय करावं काहीच कळना गं आई. माझ्याकडून चुकलं अगं आई. मी मी आत्ताच्या आता जाऊ का ग? मी मी आहे ना आई, आजच्या दिवस राहते, उद्याच्याला जाते. मला उद्या सोडव. मला आहे ना, मला माझ्या सासूचं आहे ना, सासूची माफी मागायची पाय धरून बघ आई.
रश्मी, तुला किती चांगले संस्कार दिले ते. हा, मला सांग, एवढी तुझ्या सासूने छळलं आणि तुझ्या नंदाने छळलं, तर मी सुद्धा अक्षरशः तुला किती समजून सांगितलं, जाऊ दे, सासू तुझ्या आजी आज सुधरल, उद्या सुधरल. अगं ती सुधरली बिचारी, कशाला होते हे करते तू? हा, मला सांग बरं, शेवटी तू अशी वागल्यानंतर काय म्हणताल, बघा हिच्या आईबापाने कसले संस्कार दिल्यात, हाय का हिला बोलण्याचं वळण, म्हणताल का नाही सांग बरं? मला सांग, तुला नावं ठेवण्याऐवजी पहिले तुझ्या आईबापाला नावं ठेवणार का नाही सांग बरं? मग तुला हे पाहिजे का? तुझ्या आईबापाला नावं ठेवलेलं तुला चालणार आहे का सांग बरं बाळा? हो आई, मला माहिती आहे बाबांनी आणि तू माझ्यावर असे अजिबात संस्कार नाही आहे बघ दिले, पण मला का ना मी तिथं राहून राहून ते सासू तशी वागत होती, माझी नणंद तशी वागत होती आणि त्यांचं सतत बघून बघून डोक्यात मला तेच आलं की आपण पण असं करावं हे. पण मला आहे ना, मी तुमचे संस्कार विसरले आई, मला माफ करा आई. मी मी सासूला ना आत्ता फोन करते, फोन करते आणि माफी मागते आणि उद्या सकाळ लगेच जाते मी आणि परत तिथं सासूची माफी मागते मी. सुरमिशीचे बाबा तर मला सध्या लगेच माफ नाही करणार माहिती आहे बघ आई मला. हे बघ रश्मी, जाऊ दे, तुला जर मनापासून पश्चाताप झाला असेल ना, तू तुझ्या सासूची जरूर माफी माग. माफी मागितल्याने कुणी बारीक मोठं होत नसते, हं? आणि हे बघ, आज राहिला प्रश्न जावाय बापूचा, पाहुण्याला मी समजून सांगते, पाहुण्याला समजून सांगते, पाहुण्याला म्हणते का पाहुणं, हा रश्मीची एवढी एवढीशी चूक आहे, पाहुण्यानंतर किती चुका केल्या ते केल्यात का नाही चुका, आणि तू माफ केलीच आहे की. हा, त्याच्यामुळे तू चिंता करू नको, पाहुण्याला नीट समजून सांगते. पण आता 2-4 दिवस पाहुण्यासोबत बोलूच नको तू. हा, त्यांना जरा थोडा राग आलाय आणि मला गरजेचं वाटलं पाहुण्यासमोर हे सांगावं म्हणून. हा, पाहुण्याला पण कळू दे की नाही बाबा, आपली आई चुकत नसते प्रत्येक ठिकाणी, आपली बायको सुद्धा चुकत असते, तिथं बारकाईने लक्ष द्यायला पाहिजे ना, का बायको बोलते म्हणून सगळं बायकोचंच खरं असतं? हा, बायको सुद्धा कधीतरी चुकत असते, आई सुद्धा चुकत असते. अगं माणसं कुणी ना कुणी चुकत, देव चुकलाय, आपण तर शेवटी माणसं आहे. हं? चल चल घरात चल, जाऊ दे, नको टेन्शन घेऊ. आई खरंच मला माफ कर बघ आई, मी असं नव्हतं वागाय पाहिजे बघ आई, खरंच माफ कर, सॉरी आई, चुकलंच माझं. अगं रश्मी जाऊ दे, हं? चल चल घरात. आल्यापासून तिचे बिचारे जावाय बापू बिना पाणी पिता चहा पाणी करता गेलं निघून सनी. मला पण जरा थांबायला मला दम निघाला नाही, म्हणलं सगळं समोरच समोरच बोलावा, पण कशाचं काय बिचारे गेलं, मला वाईट वाटायला लागलं, पाणी सुद्धा विचारलं नाहीये. हो आई, मला पण वाईट वाटते सुरमिशीच्या बाबांना मी खोटं बोलले म्हणून. मला आहे ना खरंच मला त्यांची माफी मागायची, पण आता ते माझ्यासोबत बोलणार नाहीयेत, त्यांचा 2-4 दिवस 8 दिवस राग जाणार नाही बघ आई, खोटं बोलले ना मी त्यांच्यासोबत म्हणून. जाईल जाईल, हं? राग जाईल कधी ना कधी. हा, अगं शेवटी किती जर केलं तर ती किती प्रेम करतात तुझ्यावर, म्हणून तर आहे ना आईला बोललं किती बायकोची साईड घेऊन सनी, पण आपण पण चुकीचं नाही वागायचं रश्मी, हं? हो आई.